या ठिकाणी सगळे NDAचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, NDAच्या मंचावर दिसतील आणि NDAचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील.
म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागेल, प्रचार करावा लागेल. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं.
रवी राणा आणि bacchu kadu यांच्यातला हा शाब्दिक संघर्ष सध्या अमरावती मतदारसंघात चर्चेचा विषय बनलाय. एकीकडे लोकसभेची उमेदवारी NDAचा घटक पक्ष म्हणून मिळणार की नाही याचं टेन्शन नवनीत राणांना आहे, तर दुसरीकडे bacchu kadu या निवडणुकीत सहकार्य करतील का याचीही चिंता राणांना असल्याचं दिसतंय. त्यामुळेच गेल्या आठवड्यात रवी राणा यांनी NDAच्या उमेदवाराविरोधात कुणी काम केलं तर त्याच्यावर कारवाई केली जाईल असा इशाराच दिला होता.
सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे NDAचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, NDAच्या मंचावर दिसतील आणि NDAचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील, याच्यात कुठली शंका नाही आहे.
मागे विचारतो विचार.
थोडासा वेळ आहे, देर नाही आहे, पण 100% सगळे प्रचार करणार आहे.
तुम्ही म्हणता की ज्या पद्धतीनं स्थानिक लोकांना आम्ही काम करतो त्या लोकांचा पक्ष नवनीत राणांचा भाजप प्रवेशाला विरोध आहे का? तुम्ही म्हणता की त्या लोकांना जे लोक भाजप लोक स्थानिक लोक काम करणे त्यांना काम करण्यात भाग पडू, मग स्थानिक लोकांचा नवनीत राणांच्या पक्षप्रवेशाला विरोध आहे का?
NDAचा घटक म्हणून जर युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता जर कुठल्या प्रकारचं पक्षाच्या विरोधी प्रचार करत असेल तर त्याला पक्ष कारवाई मी करणार आहे. आणि NDAचा घटक म्हणून प्रत्येक पक्षाने जो मोदीजींचे हात मजबूत करण्यासाठी काम करणार नाही ते NDAचे घटक म्हणून प्रत्येक पक्षाने त्या कार्यकर्त्यावर कारवाई केली पाहिजे जो पक्षाच्या विरोधात काम करेल.
NDAचे घटक पक्ष असतील त्यांना आमच्या व्यासपीठावर यावंच लागेल असा इशारा रवी राणांनी दिला. त्यावर bacchu kadu काय म्हणतात ते पहा.
नवनीत राणाचा प्रचार विरोधकांना करावा लागेल का मंचावर बसून ते प्रचार करतील?
मग आम्ही सांगितलं शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का मंचकावर राहावंच लागल. तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकतो, उद्या आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुरसुरा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्या नावाला भीती आहे, घबरावलेलं आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागेल, प्रचार करावा लागेल. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं.
नवनीत राणांना पुन्हा निवडून यायचं असेल तर bacchu kadu यांची मदत त्यांना आवश्यक आहे, कारण अमरावती मतदारसंघातील 6 पैकी 2 मतदारसंघांवर bacchu kadu यांची पकड आहे. त्यामुळे नवनीत राणांना भाजपतर्फे उमेदवारी मिळालीच तर बच्चू कडूंची भूमिका निर्णायक ठरू शकते. अमरावतीहून अवकाश बोरसे, Lokmat.com.